माननीय श्री नंदकुमार शिवाजीराव शिवाजीराव सर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आणि या सुंदर अशा मैदानाच्या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय आजच्या या मैदानामध्ये ठिकाणी उत्तेजना बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मान होणार आहे बैरनाथ प्रसन्न बलमाग्रुप तडवळे दादा जगताप सासवर या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्यांचा ठिकाणी सन्मान होणार आहे सुंदर अशी गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न बलमाग्रुप सचिन दादा जगताप सासवड आणि अमोल पैलवाण आपशिंगे यांचा पावाला बलमा आणि त्याच्याबरोबर राजाबा मारणे सरपंच मावळ मुळशी आणि वैभव डायवर सुजगावकरांचा सर्जा ते आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील उत्तेर्ण क्रमांकाचे मानकरी आज या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला सहाव्या क्रमांकाचे मानकर धरले तास क्रमांक तीन वर धावली गाडी ज्योतिर् प्रसन्न माही रवींद्र भारती माधव मोठी या गाडीचा सहाव्या क्रमांकाला सुंदराची गाडी पाहली ज्योतिंग प्रसन्न माही रवींद्र भारती माधव करांचा चेतक पाहला आणि त्याच्याबरोबर मंगेश पवार शिर्डी आणि सोन्या पाटील कापूसखेड यांचा शिर्डी एक्सप्रेस गणा पाहला घना आणि चेतक आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान भटका माननीय श्री नंदकुमार शिवाजीराव झंजे साहेब यांच्या वाढदिवसांनी उत्तर केलेल्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक दोन वर धरलेली गाडी कुमारी अधिरा सागर मधने लेंगरे या गाडीचा पाचवा क्रमांक क्रमांकाला गाडी पहाडी आधीरा सागर मधने लेंगरे यांच्या नावावरती नशीब आजमावलं अभिजित पैलवान विटेकरांचा जीवा आणि त्याच्याबरोबर गुरसालेकरांचा नाशिक एक्सप्रेस बाजी तो आजच्या या मैदानातील बाजी आणि जीवाची गाडी पंचम क्रमांकाची मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान भटकला गाणन मैदानातील मैदानातून या ठिकाणी चार नंबरचा मानकरी धरला तास क्रमांक एक वर गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह होगलेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली ज्योतिलिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पारील होगलेवाडी करांचा तेजाबाय आणि त्याच्यासोबत पहाला प्रियांक आनंद तारेकर प्रयाण मिलिंद तारेकर वैभव पाटील सर्वेश पाटील मानगड पारगाव आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ वादळ आणि तेजा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी नंबरचा मानकरी आजच्या या मैदानामधील तीन नंबरचा मानकर ढवला तास क्रमांक चार वर धवलेली गाडी एमजे ज्वेलर्स मैसूर बाबू सेनमाने घरणी गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली एमजे जे ज्वेलर्स मैसूर बाबूसेठ माने घरणीकी आणि बाळासाहेब माने करांचा राजा आणि त्याच्या बरोबर पहाला कुमार शौर्य शरद माने देवी खिंडी थाईमान ग्रुप साखरवाडी आणि दिनकर शेठ सातारा यांचा बावऱ्या बावर्या आणि राजा आजच्या या नंदकुमार भाऊ शिवाजी धन यांच्या वाढदिवसाने मी तयारीत केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा तृतीय क्रमांकाचा मानकरी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा माल भटकवला द्वितीय क्रमांकाचे मानगर सहा वर गाडी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा या गाडीचा द्वितीय महा तुळजावाणी गाडी पाहली मा तुळजाभवानी प्रसन्न विठ्ठल फौजी बुलढाणा त्याचबरोबर अनिल कदम विहापूर आणि सोमा डायव्हर तरडप यांचा विदर्भ एक्सप्रेस बाब्या पाहला आणि त्याच्या बरोबर पहाला कुमारी अंकुरन अंकिदार रंजित निंबाळकर तावडी फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बोतकरांचा हिंद केसरी सरजा सरजा आणि भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आणि आज या ठिकाणी संपन्न झालेलं मैदान माननीय श्री नंदकुमार शिवाजी शिवाजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गाननकरांच्या मैदानातील एक नंबरचा माल पटकवला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बैरोला पॅसेना भरवा ग्रुप दादा जगताप सास वर या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली ांच्या नावावरती नशीब बाजमाल आणि घरचा साज पाला कुमारी स्वरा विजय मदने फलटण यांचा डावीला पाला देवा आणि उजवीला पाहला सावकार सावकार आणि देवा आजच्या या